मस्साजोग गावचे सरपंच Santosh Desmukh यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी सीआयडीनं दाखल केलेल्या आरोपपत्रानंतर राज्यभरातून संतापाची लाट उसळली आहे. या हत्येतील मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांना फाशीची शिक्षा मिळावी यासाठी शिवसेना नाशिक महानगरच्या वतीनं मायको सर्कल या ठिकाणी मध्यवर्ती कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात आलं. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आरोपींना तात्काळ कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करत Santosh Desmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ घोषणाबाजी केली. महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अशा गुन्हेगारांचा कायमचा बंदोबस्त करणं आवश्यक असल्याचं मत आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केलंय. शिवसेनेचा या आंदोलनामध्ये समाजवादी पक्षाचे प्रमुख अबू आझमी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अपमानास्पद वक्तव्य करून औरंगजेबाच्या गुणगानाचे उद्गार काढल्याच्या निषेधार्थही तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. या प्रकारामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या असून त्याविरोधामध्ये शिवसैनिकांनी अबू आझमी यांच्या फोटोला चपलांचा मार देत त्यांच्यावर तीव्र निषेध व्यक्त केला. महाराष्ट्राच्या अस्मितेशी संबंधित प्रश्नांवर शिवसेना कोणतीही तडजोड करणार नाही असा इशारा यावेळेस देण्यात आलाय. या आंदोलनामध्ये शिवसेना उपनेते आणि जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, भाऊलाल तांबडे, अनिल धिकले, उपजिल्हाप्रमुख सुदाम डेमसे, श्यामकुमार साबळे, शिवाजी भोर, दिगंबर मोगरे, प्रमोद लासुरे, अमोल सूर्यवंशी, विधानसभा प्रमुख रोशन शिंदे, महिला आघाडी प्रमुख मंगला भास्कर, अस्मिता देशमाने, मंदाकिनी जाधव, ज्योती फड, सुनीता जाधव यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. या आंदोलनामुळे नाशिकमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. पुढील काळामध्ये देखील शिवसेना अशा घटनांविरोधामध्ये कठोर भूमिका घेत राहील असं जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी स्पष्ट केलं.
हा विषय कुठल्याही जातीचा, धर्माचा अथवा पक्षाचा नाही आहे. ह्या ज्या प्रवृत्ती आहे त्या ठेचल्या गेल्या पाहिजे, त्यांना फाशी दिली गेली पाहिजे. यासाठी शिवसैनिक या ठिकाणी रस्त्यावर उतरले की कोणाचा राजीनामा व्हावा म्हणून शिवसैनिक पुढे आलेले नाही. कालचा हा जो काही रिपोर्ट आहे जो आज सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे, सर्व वृत्तपत्रात आहे, सगळ्या वृत्तवाहिन्यांवर आहे. महाराष्ट्रात अशा पद्धतीने हत्या होते, किडनी काढली जाते, मानेवर पाय दिला जातो, ठेचून मारलं जातं. मला वाटतं हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रात असं अजिबात खपवून घेतलं जाणार नाही.
विरोधक मागणी करतातच आहेत.
व्यवस्था महत्वाची. हा महाराष्ट्र यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र. या महाराष्ट्रात अशा पद्धतीच्या निर्घृण हत्या, ह्या ज्या प्रवृत्ती आहेत या प्रवृत्तीला ताबडतोब शिक्षा सुद्धा अशी नॉर्मल शिक्षा नको, अशी शिक्षा व्हावी, फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. पुन्हा अशा पद्धतीनं कुठल्याही लक्षात घ्या, शेवटी आमच्या एका लाडकी बहीण ही विधवा झालेली, एक आमची बहीण ही रस्त्यावर आली, अख्खं कुटुंब रस्त्यावर आले आणि का एका खंडणीपायी अशा पद्धतीची दादागिरी अजिबात खपवून घेतली जाणार नाही.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.